नमस्कार. मोरी किंवा मुशी माशाचं मटण आज आपण पाहणार आहोत. आमच्याकडे मोरीचं मटण म्हणतात. तर त्यासाठी एक मध्यम आकाराची मोरी कापून ती स्वच्छ साफ करून घ्यायची. आता त्यात अर्धा चमचा मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट लावून मॅरिनेशन करून पंधरा मिनिट बाजूला ठेवायचं. आता कांद्या खोबऱ्याच्या वाटणासाठी तव्यावर एक चमचा तेल घेतलं, एक उभा चिरलेला कांदा घातला, तो अर्धा परतला की त्यात पाच सहा लसूण, अर्धा इंच आलं परतलं. मग त्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालून ते अर्ध परतून घेतलं. खोबरं अर्ध परतून झाल्यानंतर त्यात मग अख्खा गरम मसाला थोडा घातला. त्यात धणे, जिरं, लवंग, दालचिनी, वेलची, तमालपत्र घातलं. सर्व भाजून थंड झाल्यावर त्यात कच्चं आलं आणि कोथिंबीर घातली आणि मिक्सरला वाटून वाटण केलं. आता मटणासाठी दोन चमचे तेल पातेल्यात गरम केलं. त्यात एक बारीक चिरलेला कांदा परतला, कढीपत्ता घातला, एक छोटा चमचा हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतायचं, चिमूटभर हिंग घालायचं, पाव चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा मालवणी मसाला. मसाला चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर पावभाग टोमॅटो कापलेला घालायचा, वरून थोडी कोथिंबीर घालायची. आता मसाला लावलेले मोरी माशाचे पीसेस घालायचे, चांगले परतून घ्यायचे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, पुन्हा दोन मिनिटं परतून घ्यायचं. नंतर तेल सुटल्यावर मसाला जळू नये म्हणून थोडं पाणी शिंपडायचं आणि वर झाकण लावून झाकणावर पाणी ठेवून बारीक गॅसवर मटण वाफेवर शिजायला ठेवायचं. पाच मिनिटांनी झाकण काढायचं, पाणी सुटलेलं असणार. आता जरा ढवळून घ्यायचं. मोरी मासा लवकर म्हणजेच पाच मिनिटात शिजतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आता कांदा खोबऱ्याचं वाटण, मटण सुकं हवं असेल तर दोन चमचे घालायचं, नाहीतर जास्त वाटण घालून पातळ कालवण करायचं. इथे दोन चमचे वाटण घातलं आणि ढवळून जाडसर मटण शिजून घ्यायचं. नंतर त्यात तीन चार कोकम न विसरता घालायचे, कारण मोरीला कोकमच घालतात. वर कोथिंबीर घालायची. आता मुशी माशाचं मटण तयार आहे. हे तुम्ही भातासोबत, भाकरी, आंबोळी, घावणे किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तुम्ही सुद्धा ट्राय करा. धन्यवाद.